नमस्कार. पितृ पंधरवाडा सुरू झालेला आहे. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची कशी सेवा करायची, पितरांना पितर म्हणजेच आपले पूर्वज. या पितृपक्षात पितृ पंधरवाड्यात आपले पूर्वज हे पृथ्वीवर येत असतात आणि पृथ्वीवर येऊन ते सूक्ष्म रूपाने आपल्या घरी वास करत असतात. तर त्यांना ते आपले पूर्वज, आपले पितृ हे अन्नाच्या वासाचे भुकेले असतात. त्यांना आया पंधरवाड्यामुळे मध्ये आपल्याला त्यांचे श्राद्ध, हवन, तर्पण करून नैवेद्य देऊन त्यांची त्यांचे आशीर्वाद आपल्याला घ्यायचे असतात. तर ते कशा प्रकारे करायचे आहेत, आशीर्वाद त्यांचे कसे आपल्याला घ्यायचे आहेत, आपल्याला कशा पद्धतीने तर्पण करायचं आहे, आपल्याला पितृ पंधरवाड्यामुळे मध्ये कसा त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवण्याचा टाइम कोणता आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. असे म्हणतात की एक परचं देवकार्य हे उश झाले नाही किंवा थोड्या वेळा विलंबाने झाले तर चालेल, पण पितृकार्य हे आवडीने, श्रद्धेने आणि व्यवस्थितरित्या करावे. या पितृ पंधरवाड्यामध्ये आपण पितरांची सेवा कशी करावी ते बघूयात. तर रोज सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे आणि नित्यसेवेमधील पितृसूक्त घ्यायचं आहे. सर्व पूजेच्या अगोदर, देवपूजेच्या अगोदर आपल्याला पितृसूक्त घ्यायचं आहे. आपण पितृ पंधरवाड्यामुळे मध्ये तर्पण करू शकतो. तर या तर्पण करण्याचा टाइम हा सकाळी दहा ते दोन वाजेच्या आत आपण पितृतर्पण करू शकतो. तर हे पितृतर्पण कोणी करावे? हे पितृतर्पण पुरुषांनीच करावे. आणि जर एखाद्या स्त्रीचा पती वारलेला असेल किंवा त्या स्त्रीला मूलबाळही नसेल, अशा स्त्रीने पितृतर्पण करायला चालते, पण शक्यतो पितृतर्पण हे पुरुषांनीच करावे असे म्हणतात. तर तर्पण करते वेळी ही काही पूजा नाही, त्यामुळे तिथे नैवेद्य आणि आरती नसली तरी चालेल. आणि पितृतर्पणाचे जे पाणी असते ते पाणी आपण पायी वाटे जाऊ देऊ नये, म्हणजे पायाखाली ते पाणी येईल असे ठिकाणी टाकू नये. झाडाच्या मुळाशी ते पितृतर्पणाचे पाणी आपण टाकायला हवे. पितरांची सेवा आणि नैवेद्याचा टाइम बघितला, तर्पणाचा टाइम बघितला, पण आपल्या घरी जेव्हा श्राद्ध असते त्या दिवशी आपण पितरांना नैवेद्य कसा दाखवायचा त्याची माहिती आपण घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला एका पाटा पाटावर पूर्ण गोल मंडल काढायचं आहे. पाण्याने भरून भरीव पूर्ण गोल मंडल काढायचं आहे. त्यावर आपल्या पूर्वजांचं ताट ठेवायचं आहे.
त्या ताटात प्रत्येक अन्न पदार्थावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचे आहे. तुळशीपत्राचं देठ हे आपल्या पूर्वजांच्या प्रतिमेकडे असावे. आणि नंतर आपल्याला हातामध्ये एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि त्या तुळशीपत्राला पाण्यात बुडवून उलट्या दिशेने, अंगठ्याच्या अशा उलट्या दिशेने, सरळ नाही, उलट्या दिशेने आपल्याला असं म्हणायचं आहे, ओम प्राणाय स्वधा, ओम अपनाय स्वधा, ओम व्यानाय स्वधा, ओम समानाय स्वधा, ओम उदानाय स्वधा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वधा. अशा प्रकारे आपल्याला ते मंत्र म्हणून ते तुळशीपत्र आपल्याला पूर्वजांच्या फोटोजवळ, प्रतिमेजवळ ठेवायचं आहे. आणि परत अशाच पद्धतीने ती प्रक्रिया परत एकदा करायची आहे. ते मंत्र म्हणून ते तुळशीपत्र आपल्याला डबल पूर्वजांच्या फोटोजवळ ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपली श्रा आपल्या घरी जेव्हा आपल्या पूर्वजांचे श्राद्ध असते त्या दिवशी अशा पद्धतीने त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. पितृ पंधरवाड्यामुळे मध्ये आपल्याला पितरांना दुपारी बाराला नैवेद्य दाखवायचा असतो. तर तो कसा दाखवावा? आपल्या एका पातरवाळीवर एक पूर्ण पोळी घ्यायची आहे. त्या पोळीवर भात टाकायचा आहे आणि त्या भातावर तूप टाकून तिच्यावर पाच सात असे काळे तीळ ठेवायचे आहेत आणि दक्षिणाभिमुख उभे राहून दक्षिणे साईड दक्षिण साईडने तशा पद्धतीने आपण सांगितला त्या पद्धतीने त्यांना तो नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. दुपारी बाराला आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. यामध्ये आपल्याला अघोरी म्हणजे कितीही पितृ दोष असो तो या वर्षीचं पितृश्राद्ध हे कधी आहे ते आपण बघूयात. तर या वर्षी सोमवारी सोमवारपासून श्राद्ध सुरू झालेलं आहे. तर सोमवारी हे प्रतिपदा श्राद्ध आहे आणि मंगळवारी हे द्वितीय श्राद्ध आहे. तर तृतीय आणि चतुर्थ श्राद्ध हे बुधवारी आलेलं आहे. तसं तर श्राद्ध हे दोन वाजेपर्यंतच बारा ते दोन चालते असे म्हणतात, पण हे द्वितीया हे तृतीय आणि चतुर्थ श्राद्ध एकत्र आल्यामुळे हे श्राद्ध साडेतीन वाजेपर्यंत चालेल. आणि तसं तर पंचमी श्राद्ध हे गुरुवारी आलेलं आहे आणि षष्ठी श्राद्ध हे शुक्रवारी आलेलं आहे. सप्तमी श्राद्ध हे शनिवारी आलेलं आहे. अष्टमी श्राद्ध हे रविवारी आलेलं आहे आणि अविधवा नवमी आणि नवमी श्राद्ध हे सोमवारी आलेलं आहे. दशमी श्राद्ध हे मंगळवारी आलेलं आहे. एकादशी श्राद्ध हे बुधवारी आलेलं आहे आणि द्वादशी श्राद्ध हे गुरुवारी आलेलं आहे. त्रयोदशी श्राद्ध हे एकोणावीस तारखेला म्हणजे शुक्रवारी आलेलं आहे. चतुर्दशी श्राद्ध हे अमावस्येच्या म्हणजे शनिवारी आलेलं आहे आणि जे अमावस्या श्राद्ध असते ते रविवारी आलेलं आहे. अशा प्रकारे या वर्षीचे श्राद्ध हे आलेले आहेत. पंधरवाड्यामुळे मध्ये पितरांचा आशीर्वाद घेण्याची ही सुवर्ण संधी आहे. तुम्हाला सांगते, आपल्याला पितृदोष जर नसले तर आपण कोणत्याही देवाची सेवा केली तर ते आपल्याला पावन होतात असे म्हणतात. पण आपल्याला पितृदोष जर असले तर आपण कोणत्याही देवाची सेवा केली तर ती देवाला पावन होत नसते असे म्हणतात. त्यासाठी या पितृ पंधरवाड्यामुळे मध्ये व्यवस्थितरित्या पितरांची सेवा करून त्यांना आपण खुश करा आणि आपला पितृदोष हा नाहीसा करून घ्या आणि आपल्या पितरांचे चांगल्या प्रकारे आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्या. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या नातेवाईकांना, मित्रवर्गीयांना शेअर करा आणि आपल्या Haripriya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.